श्री स्वामी समर्थ. उद्या आहेत सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत आमलकी एकादशी. या एकादशीला उपवास नाही केला तरीही चालेल, पण या एका फळाचा एक उपाय अवश्य करा. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि गरिबीही कायमची संपेल. बघा, फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशीचे व्रत हे केले जाते. भगवान विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा करण्याची परंपरा आहे. आमलकी एकादशीला झोपलेल्या भाग्याला जागृत करण्यासाठी या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात. आपल्या हिंदू धर्मात एका वर्षात 24 एकादशी व्रत येतात. एका महिन्यामध्ये 2 एकादशी ह्या येत असतात. प्रत्येक एकादशी व्रताचे विशेष महत्त्व मानले जाते. असे मानले जाते की एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केल्याने भक्ताला शुभ परिणाम प्राप्त होतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. आमलकी एकादशी दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला येते. या दिवशी या फळासंबंधित काही खास उपाय केले जातात. जर एखाद्या व्यक्तीला संतती होत नसेल, त्याच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असेल, एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, पैशासंबंधित काही समस्या असतील, तर ह्या सर्व समस्या हे एक फळ जे आहे तर ते आपल्या सर्व समस्या या दूर करू शकतं. आमलकी एकादशीच्या दिवशी वैदिक पंचांगानुसार यावर्षी आमलकी एकादशीला शोभन योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि पुष्य नक्षत्र असे 3 शुभ योग तयार होत आहेत. या शुभ संयोगामुळे या एकादशीचे महत्त्व आणखीन वाढते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या या फळाचा एक जो उपाय आहे तर तो आपल्या अशुभाचे कुलूप उघडतो. वैवाहिक जीवनात अशांतता असल्यास पती पत्नीने मिळवून आमलकी एकादशीचे व्रत करावे. या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. आवळा फळाचा नैवेद्य दाखवावा. यामुळे वैवाहिक जीवन हे सुखी होते. ज्यांना आपल्याला इच्छित जीवनसाथी मिळवायचा आहे त्यांनी किंवा लग्नाला उशीर होत आहेत अशा व्यक्तीने आमलकी एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची विशेष पूजा करावी. भगवान विष्णूंना या दिवशी आपण आमलकी एकादशीच्या दिवशी आवळा अर्पण करावा. आवळ्याचं जे फळ आहे तर ते अर्पण करावं. त्यामुळे विवाहाची शक्यता निर्माण होईल आणि विवाह लवकर होऊ शकतो. आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण 108 वेळा जप करावा. हा मंत्र खूप प्रभावशाली मानला जातो आणि त्याचा नियमित जप केल्यास सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या व्यक्तीच्या पूर्ण होतात. लग्नाला अनेक वर्ष होऊनही काहींना मुलं झालेले नसतात, तर आमलकी एकादशीचे व्रत करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि गोड आवळा अर्पण करा. यानंतर 5 किंवा 11 मुलांना आवळा मुरंबा किंवा आवळा टॉफी खायला द्या. याने भगवान श्री हरींच्या कृपेने संततीचे सुख प्राप्त होऊ शकते. जर तुम्ही जीवनातील कठीण टप्प्यातून जात असाल तर या दिवशी व्रत करण्याची आणि भगवान विष्णूंची विधिवत पूजा करण्याची शपथ घ्या. पूजेनंतर आवळ्याच्या झाडाला आपण या दिवशी जल अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला भगवान नारायणाची कृपा प्राप्त होईल आणि हळूहळू तुमच्या ज्या समस्या आहेत तर त्या सर्व दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.